भारतीय असो, असा आज तरी त्यांच्या विधानाचा अर्थ आहे.
हो, म्हणजे राज्य पातळीवरून तर होतच आहे, हा विषय असा जिवंत ठेवला जातोय. राष्ट्रीय पातळीवरून देखील तशी दिशा येते, कारण की याला धरूनच आपण जर पाहिलं, भाजपाचे प्रवक्ते आहेत अमित मालवीय यांनी हिंदू महापौर हा मुद्दा उचलून धरलाय. महाविकास आघाडीतल्या पक्षांवर तुष्टीकरणासाठी मुंबईची लोकसांख्यिक रचना बदलवत असल्याचा आरोप केलाय आणि हा आरोप आणि आवाहन दोन्ही निवडणुकीत कितपत यशस्वी ठरेल असं वाटतं?
हे बघा, भारतीय जनता पक्षाने अमित साटम यांना मुंबईचं प्रमुख केलं, म्हणजे मुंबई भाजपचे अध्यक्ष केलं. अर्थात त्यांच्यावर ही जबाबदारी आहे की या निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष लढेल अमित साटमांच्या. आणि त्यांचा अध्यक्ष झाल्यानंतरचा जो पहिला मेळावा झाला मुंबईत कार्यकर्त्यांचा, त्याला त्यांनी नाव विजय संकल्प मेळावा दिला होता. तर आता हे भारतीय जनता पक्षाचे लोक जे आहेत ते असे नॉमेनक्लेचर्स तयार करणं, एखादं नाव देणं, मोहिमा आखणं याच्यात तरबेज आहेत. वेगवेगळ्या नावाने नवीन नवीन मोहिमा आणत असतात ते. तसं विजय संकल्प मेळावा म्हणून त्यांनी केला आणि त्या संकल्पात काय केलं तर अमित साटमांनी दिशा स्पष्ट केली की फडणवीस हे मुख्यमंत्री असल्यामुळे संविधानिक पदावर आहेत, ते कटेंगे बटेंगेची भाषा करणार नाहीत कदाचित, परंतु वेगळ्या अर्थाने त्यांनी हिंदू आणि मुस्लिम असं केलंच आहे की मुंबईत राहणारे आणि हिंदू आहेत म्हणून सुरक्षित आहेत, एक आहे तो सेफ आहेचाच नारा आहे, दुसरं काय. आणि मालवीयांनी जो नारा दिला आहे ते अमित साटमांनी विजय संकल्प मेळाव्यात सांगितलंच होतं की तुम्हाला मुंबईचा महापौर खान करायचा आहे का, किंवा रस्त्या रस्त्यावर तुम्हाला मोहम्मद अली रोड करायचे आहेत का. तर ही लाईन ते हळूहळू पुढच्या 4 दिवसात घेतीलच आणि त्या ध्रुवीकरणाकडे नेल्यानंतर त्यांना हे माहिती आहे की तिथे राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे हे एक्सपोज होतात, कारण उद्धव ठाकरेंना मदत झाली लोकसभेला, परंतु राज ठाकरे भोंग्यांबद्दल बोलत असतात, राज ठाकरे लोंढ्यांबद्दल बोलत असतात. त्यांनी जर उत्तर भारतीयांच्या लोंढ्याविरुद्ध राज ठाकरे बोलतात हे वारंवार सांगितल्यानंतर सगळे उत्तर भारतीय, राजस्थानी, गुजराती हे सगळे एकत्र आले तर त्याचा भारतीय जनता पक्षाला फायदा. म्हणून निवडणूक स्ट्रॅटेजी म्हणून ही दोन्ही विधानं आली आहेत, मालवीयांचं सुद्धा आणि फडणवीसांचं सुद्धा.
हा वाद जिथून सुरू झाला.